आताची मोठी आणि ब्रेकिंग बातमी वर्ध्यातून येत आहे. वर्ध्यात मागासवर्गीय शासकीय वसतिगृहातील विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ. वर्ध्याच्या मागासवर्गीय शासकीय वसतिगृहात मुलांच्या जेवणात अळ्या. वसतिगृहात जेवण, नाश्ता, दूध, फळ मिळत नसल्याची विद्यार्थ्यांची प्रतिक्रिया. पुरवठा केलेल्या फळांमध्ये अळ्या असल्याची विद्यार्थ्यांची ओरड. वसतिगृहातील विद्यार्थ्यांना शासकीय GR नुसार जेवण मिळत नसल्याची विद्यार्थ्यांची तक्रार. निकृष्ट दर्जाच्या फळाचा कंत्राटदाराकडून पुरवठा. वर्ध्याच्या मागासवर्गीय शासकीय वसतिगृह उमरी मेघे येथील धक्कादायक प्रकार. 2 दिवसांपासून वसतिगृहातील विद्यार्थी उपाशी असल्याची माहिती. वसतिगृहातील विद्यार्थ्यांचा समाज कल्याण विभागाच्या कार्यालयासमोर ठिय्या. गृहपाल कंत्राटदारांच्या विरोधात विद्यार्थ्यांची घोषणाबाजी. वसतिगृहातील विद्यार्थ्यांच्या तक्रारीकडे गृहपालांचं दुर्लक्ष. गृहपाल कंत्राटदार बदलविण्याची वसतिगृहातील विद्यार्थ्यांची मागणी.
आम्हाला मंगळवार रोज हप्त्यातून एक वेळा चिकन आणि एक वेळा मटन मिळते. गेल्या मंगळवारी 3 तारखेला आमचे एकूण प्रति विद्यार्थी 250 ग्रॅम मिळते. तर आमचे एकूण 43 विद्यार्थी होते चिकन लिस्टमध्ये. त्या हिशोबानं आम्हाला 11 किलो चिकन मिळायला पाहिजे होतं, परंतु 8च किलो चिकन आलं. आणि आम्ही अशी बाब आमच्या गृहपाल सरांना सांगितलं, तर ते म्हणते ते आता वर कंत्राटदारासोबत बोलली की नाही तर माहित नाही आम्हाला, पण आम्हाला म्हणते अजून की तुम्ही ऍडजस्ट करा. आता आम्ही सांगा 12-12, 10-10, 12-12 पोरं कशी ऍडजस्ट होणार आहे? 3-3 किलो, 11 किलोतून 3-3 किलो कमी देत आहे, याले जमीनदार कोण आम्ही हे म्हणणार आहोत. आम्ही अजून एक आहे, आम्ही आमच्या वसतिगृहामध्ये दरवर्षी 10,000 रुपये पालक सभेला येते, तर ते आम्ही त्या पैशाचा पालक सभा न घेता आम्ही ते पुस्तक कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे पुस्तक घेण्याकरता वापरतो. आणि आम्हाला 5,000 रुपये स्पोर्टचे मिळाले होते, तर त्याच्यातले 10,000पैकी सरनं 500 रुपये काढून घेतले न सरनं ह्या मुलांच्या हाती पैसे दिले न असे म्हणे का हे 500 रुपये माझं कमिशन आहे, अशा स्पष्ट शब्दात बोलले. त्यावेळेस मी होतो नाही, परंतु हे मुलं स्पष्ट बोलले. त्याच्यात ते झाले 10,000चे 500 रुपये कमिशन, मग होते 5,000, तर त्या 5,000तले अजून 500 काढले जे स्पोर्टचे होते 5,000, त्याच्यातून 500 रुपये माझं कमिशन. अशा प्रकारे 15,000वर सरनं 1,000 रुपये कमिशन घेतलं मुला देखता. सर कोणता आदर्श घेईन मुलं तुमच्याकडून, ह्या एक प्रश्न आहे आमचा तुम्हाला.
3-4 महिन्यापासून आम्हाला जेवणाचा त्रास होता. या सर्व गोष्टीला आम्ही आमच्या सगळ्या निवेदन दिले आहे आमच्या गृहपाल सरांना, पण या गोष्टीचं कधीही आणि कुठल्याही बाबतीत आम्हाला या समस्येचं निराकरण झालं नाही आहे. आम्ही आमच्या पूर्ण समस्या घेऊन या ठिकाणी समाज कल्याण आयुक्ताला भेट दिली आहे आणि आमच्या समस्याचं निराकरण झालं पाहिजे, बस आमची एवढीच मागणी आहे. वसतिगृह सुरू झालं तेव्हापासून आम्हाला कुठले तूप मिळालं नाही. जेव्हा कधी आम्ही तुपाबद्दल विचारपूस करतो तेव्हा आम्हाला फक्त ॲडजस्ट करा हा शब्द दिला जातो. त्याच्यानंतर आम्हाला फळाची कुठल्याच प्रकारची क्वालिटी चांगल्या मिळाली नाही. 4 दिवसानंतर आम्हाला फळ दिल्या जाते आणि जेवणाची सुद्धा क्वालिटी एकदम खालच्या दर्जाची आहे. जे काही GR प्रमाणे आहे अनलिमिटेड जेवण, असं काही कुठल्याच प्रकारचं जेवण वगैरे मिळत नाही. आणि या सर्व गोष्टीची आम्ही गृहपाल सरांकडे तक्रार केली आहे, तरी गृहपाल सरांनी यावर कुठलीच ॲक्शन घेतली नाही आहे. सर्व समाज कल्याण आयुक्ताला भेट दिली आहे. नेहमीच गेल्या 3-4 दिवसापासून फळांमध्ये अळ्या निघल्या जाते आणि या सगळ्या गोष्टीचे प्रूफ सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे.
सर, आमच्या वसतिगृहामध्ये समस्या याच्या आहे की भोजनाच्या समस्या जास्त प्रमाणात उपलब्ध म्हणजे समस्या जास्त आहे. त्या माध्यमातून आम्हाला व्यवस्थित जेवण, फळं, अंडे जे दैनंदिन डेली जे रुटीनमध्ये मिळणाऱ्या वस्तू आहेत त्या बरोबर आम्हाला मिळत नाही आणि त्यामुळे आम्ही आज इथपर्यंत आलो आहे. आम्ही या गोष्टीचे सरांना निवेदन पण दिले आहे आणि काल पण आम्ही समाज कल्याण आयुक्ताला येऊन एक निवेदन दिलं आहे. त्याची ओसी पण आमच्याजवळ आहे. आमच्या एकच मागणी आहे की ज्या ज्या GR मध्ये ज्या गोष्टी आहे त्या मुबलक गोष्टी आम्हाला हव्या आहे. याच्या व्यतिरिक्त आमची काहीच मागणी नाही आहे. ज्या गोष्टी दिल्या आहेत त्या गोष्टी परिपूर्ण आम्हाला मिळाव्या हीच आमची मागणी आहे. आणि या मागणीनुसार आता आयुक्त मॅडम यांच्याशी आमचं बोलणं झालं आहे. त्या मंगळवारी वसतिगृहाला भेट करून आमच्यासोबत संवाद साधणार आहे. आम्ही पण त्यांची वाट बघतोय की आमच्या ज्या काही समस्या आहेत त्यांच्यामार्फत पोहोचाव्या अशी आम्हाला एक हे आहे. हा एक तुपाचा मोठा एक प्रश्न आहे. आम्हाला आता गेल्या 2 महिन्याचं तूप 500 ग्रॅम मिळाला आहे. तर त्याच्यातला 500 ग्रॅममधला 450 ग्रॅमचा डब्बा आहे, त्याच्यात 50 ग्रॅमचा हे तफावत होती आणि या तफावतीमुळे आम्ही डायरेक्ट म्हटलं आहे आमचे जवळपास 4 महिन्याचं तूप बाकी आहे, तर त्या 4 महिन्यातून आम्हाला फक्त 2च महिन्याचं तूप मिळालं आहे. सगळ्यात जास्त कॉन्टॅक्ट जे संपर्क आहे माझा कॉन्ट्रॅक्टदार सोबत होता, कारण का जे एखादी वस्तू जर कमी मिळत असले तर मी त्याच्यासोबत कॉन्टॅक्ट करत होतो. माझं बोलचाल नेहमीच त्याच्यासोबत राहायचं, पण तो कधी त्यांनी मला प्रत्यक्षात रिस्पॉन्स दिला नाही आहे. आम्ही त्याला असं बोललो की बाबा तू इथं येऊन आम्हाला भेट, आमच्या काही समस्या आहे त्या क्रिएट करायचं आहे. तो अपेक्षित उदाहरणं देत होता की आज येतो उद्या येतो. अजूनपर्यंत दिवाळी नंतरपासून ज्या समस्या आम्हाला निर्माण झाल्या तोपर्यंत तो अजूनही इथे आला नाही. या गोष्टीचे माझ्यासोबत त्यांच्या रेकॉर्डिंग आहे बोलण्याच्या आणि जे बोललोय ते पूर्ण प्रत्यक्ष माझ्याकडे रेकॉर्ड आहे. तर तू इथे येऊन भेट आम्हाला, आमच्या ज्या काही समस्या आहेत त्या सॉल्व्ह कर. आम्हाला अपेक्षितच म्हणजे उत्तर मिळाली. कंट्रॅक्टदाराचं आणि गृहपालाचं तेवढं काही म्हणजे अपेक्षित सांगता नाहीत मला की अंदर काय आहे काय नाही याच्याविषयी मला तेवढं हे नाही.